आज परभणीमध्ये काय हाल आहे?
मोबाईल कोण तुमच्याकडे आहे का? घेतलं.
परभणी आपला हा जो जिल्हा आहे, निजामाकालीन जिल्हा आहे हा. आणि निजामाकालीन जिल्ह्यातून इथून फुटून दोन जिल्हे झालेत. एक तिकडे जालना झाला, इकडे एक हिंगोली झाला. त्या हिंगोलीचा तुम्ही बघा काय झालाय ते.
कुठून कुठं गेलं?
जालना पुढे गेला तुमच्या, इकडे हिंगोली पुढे गेलं. आम्ही थोडंसं बोलायला गेलं की आमच्यावर दुनियाभरची टीका झाली, खरं बोलायला गेलं की टीका झाली. मग टीकेला घाबरणारा रत्नाकर गुट्टे नाही. आजही तेच बोलतो. आजही तुम्ही कुठेही फिरा ना. काल आम्ही आपल्याला जे आपल्यात राहिले नाहीत, सोडून गेले आपले दादा वाकोडे दादा, त्यांच्या आम्ही घरी भेट द्यायला गेलतो आपले दादाने आम्ही. तर ते रस्ते बघितले. आम्ही सोडायला जेव्हा गेलो, आम्ही तिकडं दादाला सोडायला आम्ही एअरपोर्टपर्यंत गेलो. तर म्हणलं, दादा तुम्ही रस्ते बघितले का? सगळीकडे काय रत्नाकर मिळतो का म्हणे, ते गंगाखेडचं भाग्य रत्नाकर मिळाला, इथं कधीतरी एखादा रत्नाकर मिळेल म्हणे त्यांना, जेव्हा मिळेल तेव्हा होईल म्हणे त्यांचं, असं जोकमध्ये बोलले ते.
वास्तव बोलले.
असं आज म्हणजे आवडा निवड करता येत नाही. तुम्ही हिंदूमध्ये जा, मुस्लिममध्ये जा, तिकडं बौद्ध समाजामध्ये जा, कुठल्याही समाजामध्ये जा, आहे का रस्ता कुठं? काहीच कुठं नाही, रस्ता नाही, नाली नाही, पावसाळ्यात जाता येत नाही. अशी परिस्थिती निजामाकालीन जिल्ह्याची आहे. ही फार दुर्दैव आहे, इतकं दुर्दैव आहे मोठं. मी सांगतो तुम्हाला, कसं केव्हा नीट होईल, काय होईल मला माहिती नाही, पण हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि नीट झालं पाहिजे. परभणीचा विकास झाला पाहिजे या मतदारसंघात आणि निश्चित विकास कोणी ना कोणी एका दिवशी येईल आणि विकास होईल अशी आपण अपेक्षा ठेवू. ह्या पलीकडे आपण काय करू शकतो? आणि तुम्ही सर्वांनी जर विचार केला, एक परभणी महाआघाडी स्थापन करतो. तुम्ही जर विचार केला सगळ्यांनी आणि तुम्ही जर सगळे म्हणले की साहेब तुमच्यासोबत आहेत आम्ही, सत्य लिहिणार, वास्तव लिहिणार आणि हे सगळं लिहून तुम्ही जर म्हणला हो तर आपण परभणी विकास आघाडी आणि त्याच्यामध्ये राजेश विटेकर माझ्यासोबत राहिले, लक्षात ठेवा. बाकी कोण आहे का नाही मला माहीत नाही, पण राजेश विटेकर आणि आम्ही दोघं सोबत राहू. मग इथं बाकी कोण राहिलं नाही, आमचा हा आहे व्यंकट आहे, हे असे असे जे मेन काम करणारे, जे वास्तवला समजणारे, काहीतरी विकास व्हावा असं म्हणणारे, असे सगळे सोबत घेऊन ही महाविकास आघाडी स्थापन करू आणि विकास करायचा प्रयत्न करू. इथं केला ठीक आहे, दिलं ठीक आहे, नाही तर आम्ही निघाले. गंगाखेडला तर आहेच आमचं परमनंट, तिथं तर कोणी आम्हाला हलवू शकत नाही. हलवायचा प्रयत्न झालता आता, पण ते कोणी हलवू शकलं नाही. हलवायचा खूप प्रयत्न, जिल्हा पाठीमागं होता की तुम्हाला माहीत नाही का, अख्खा जिल्हा पाठीमागं, तिथं आमच्या समाजाचे नेते सर्व माझ्या पाठीमागं. म्हणजे 6 पक्ष आहेत, 3 युती, 3 युती, महाआघाडी युतीचे 3, हे 6ला 6 माझ्या अगेन्स्टमध्ये, 6ला 6 माझ्या अगेन्स्टमध्ये.
6ला
उगं 2-4% 5% होते कोणीतरी सोबत,
एकट्यानं गड लढवला.
पण लढवला गट, लढवला बी, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने जिंकलो बी. कारण सत्तेवरी आहे ना कुठेतरी, आहे ना वरी देव कुठेतरी म्हणतात ना, वरी आहे कुठेतरी आहे. त्याप्रमाणे झालं, आपण जिंकलो. तुम्ही अध्यक्ष झालात, तुम्हाला शुभेच्छा. तुम्ही कार्यकर्ते झाला, तुम्हाला शुभेच्छा.